Morning and welcome back to my channel. तर आज मी आणि मम्मी दोघीच घरात आहोत. सत्यम कॉलेजला गेले, पप्पा बाहेर गेलेत. त्यामुळं आज सकाळ सकाळी आम्ही नाश्ता केला आहे. तर आता दुपारी काहीतरी पोटाला खायला करायचं आहे. सो मी असा विचार केला की चपाती भाजी न करता काहीतरी असं चटपटी करूया. तर मसाले भात बेस्ट ऑप्शन आहे. आम्हा सर्वांना मसाले भात फार आवडतो. तर त्यामुळे आता मी मसाले भात करणार आहे आणि माझी रेसिपी पण मी तुमच्यासोबत शेअर करेन. तर आमचे मामा आले होते सकाळ सकाळी, तर त्यांनी मस्त असे फ्रूट्स घेऊन आलेत. हा फ्रूटचं नाव तुम्हाला जर माहीत असेल तर मला नक्की सांगा. मला तर माहिती आहे, पण तुम्हाला माहिती आहेत का नाही सांगा. ते मामा आत्ता सकाळ सकाळी आले होते, तर त्यांनी ॲपल घेऊन आलेत. परत इथं घरची जांभळं आहेत, एवढीच राहिलेत. आणि इथं चिक्की आहे, इथं आंबे आहेत, खूप काय काय सामान आहे. आता सध्या लावायचं ह्याला व्यवस्थित. पर्यंत आपण मसाले भात तयार करायची जे पण काय इन्ग्रेडियंट्स लागणार आहेत ते मी घेते. तर त्यासाठी मेन गोष्ट ती लागणार आहे म्हणजे कांदा आणि टोमॅटो. भरपूर कांदा आणि थोडं टोमॅटो मी घेतलेला आहे. आता त्याला मस्त मी चॉप करते. तर इथं मी 2 तेजपत्ता, 1 स्टार, 1 दालचिनी, 2 मिरे, 2 लवंग आणि हे शाही जिरे आहेत ते घेतलेलं आहे. आणि इथं कुकर ठेवला आहे. ॲक्च्युली तसा मला कुकरचा अंदाज नाही आहे, पण मम्मी आहे त्यामुळे मम्मी सांगितली की ती शिट्टी झाल्यावर बंद करायचं, तर मी बंद करते तेव्हा. तर चला आता फोडणी देऊयात. त्यासाठी पहिल्यांदा आपल्याला घ्यायला लागेल ते म्हणजे तेल. फर्स्ट आता हे ऑइल जे आहे ते गरम झालंय, तर त्याच्यामध्ये आता आपण कांदा ॲड करूया. आता हे जो कांदा आहे तो ब्राउनिश झालेला आहे, तर त्याच्यामध्ये आता आपण ना जे हे खडे मसाले आहेत ते टाकूयात. म्हणजे त्याचा वास जो आहे किंवा त्याचं जे हे फ्रेग्रन्स तो त्याच्यामध्ये मिक्स होऊन जाईल. सो पहिल्यांदा हे टाकते मी. दालचिनी खूप झाली, I think एवढीशी बात झाली.
थोडीशी मोहरी टाकते. हे जे आहेत ते शाही जिरे, साधे जिरे नाही आहेत, शाही जिरे ज्याचा फ्रेग्रन्स खूप असतो, सो तो मी टाकले. तो आपण चिरलेला बटाटा आहे तो टाकू. टोमॅटोच्या अगोदर टाकू म्हणजे भाजेल व्यवस्थित. आता याच्यामध्ये आपण हे टोमॅटो पण टाकून देऊया. आता याच्यामध्ये आपण मसाले टाकूयात. तर पहिल्यांदा रेड चिली पावडर थोडीशी टाकूया रंग येण्यासाठी. नंतर हा जो घरचा मसाला आहे तो पण टाकूया, 1-1.5 बास, की मला जास्त तिखट नाही चालत, मी खात नाही. आणि थोडीशी हळद. ह्या ग्रेव्हीमध्ये पाणी टाकू. आता हे मस्त उकळलंय. आता त्याच्यामध्ये हे जे धुतलेले तांदूळ आहे ते टाकूया. खराब झाला असेल.
चांगला आहे की अगं. लिंबू का लागला का? आता उद्या
आता बंद कमी करू ना गॅस?
मग राहू दे की. तू म्हणते ना चार शिट्ट्या झाल्या बंद करायचा.
गॅस कमी करू का विचारलं.
मग असू दे, उकळायला पाहिजे की. मग त्या दिवशी कसा तासभर भातच शिजत होता.
डन. त्याला 5 शिट्ट्या द्यायच्या असं मम्मीचं म्हणणं आहे, तर आपण 5 शिट्ट्या देऊ आता. गाईजानू माझ्या पोटात तसे कावळे ओरडायला लागलेत आणि मी मम्मीला सारखं झालं का, झालं का, झालं का. आता मम्मीला झाला असेल, आपण उघडून बघू शकतो. तर चला बघूया. म्हणू नको, तुझा आवाज येणार त्यात. इथं दाखव. एक मिनिट, मी कसा तर घेते आता त्याला. आता इथं मस्त राईस तयार आहे आमचा, आम्ही दोघी मिळून खाणार आहे.
करते परत.
इथं आमच्या घरचा लिंबू. आणि दुपारी खूप छान झाला होता मसाले भात आणि आम्ही खाऊन झोपलो होतो. आता वाजले 5:30. तर मी आणि मम्मी मस्त चहा पितो. मी मस्त चहा ठेवला आहे.
मम्मीचा सगळा स्वयंपाक झाला होता आणि फक्त जी मटकीची भाजी आहे ती करायची राहिली होती आणि मम्मीने सगळं चिरून वगैरे ठेवलेलं. तर मम्मीला म्हणलं राहू दे आता मी करते, कारण की आता मला 2-3 दिवस सुट्टी होती, गॅप होता मध्ये पेपरचा, त्यामुळे म्हटलं जाऊ दे आपण एक भाजी करूयात. त्यात कूट टाकायचं मम्मी. तर आजचं स्पेशल जेवण आहे आमरस, डाळीची आमटी, तांदळाचं पापड, मटकीची भाजी, कैरीची चटणी, भात, चपाती. तर या जेवायला आणि आम्ही मस्त जेवण करतो. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Bye bye.